मनसेच्या मदतीनं शिवसेनेचा महापौर होतो आहे असं सूत्र ठरल्याचं कळतं आहे.
सूत्रापेक्षा मीच बोलतो ना.
येस, बोला ना, सांगा.
आज Kalyan डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे 53 शिवसेनेचे नगरसेवक यांनी जो आहे तो आपला गट जो आहे तो स्थापन केलेला आहे, इथे स्थापन करण्यासाठी आलोय. त्याचबरोबर मनसे जे आहे, मला वाटतं 5 त्यांचे नगरसेवक या ठिकाणी त्यांचा गट स्थापन करण्यासाठी आलेले आहे आणि या ठिकाणी मनसेने जे आहे हे समर्थन जे आहे हे शिवसेनेला जे आहे या गटस्थापनेच्या निमित्ताने जे आहे हे दिलेलं आहे.
राष्ट्रवादीचे 1, काँग्रेसचे 2 आणि जे काही not reachable नगरसेवक आहेत अशी मिळून सत्ता स्थापनेसाठी केडीएमसी मध्ये आघाडी असेल?
नाही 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 नाही, याच्यामध्ये जे आहे हे फक्त मनसे आणि शिवसेना, मनसेने जे आहे शिवसेनेला पाठिंबा इथे दिलेला आहे. युतीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी जी आहे लढलेली आहे आणि युतीमध्येच सत्ता जी आहे ही Kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आम्ही स्थापन करणार आहोत.
निवडणुका वेगळ्या लढल्या, तुमची भाजपशी युती झाली होती, पण आता सत्ता स्थापनेसाठी मनसेचं सहकार्य घेतलं जाते.
हो, नाही, सत्ता स्थापनेसाठी ना, आता जे जे येतील त्यांचं जे आहे स्वागत आहे. मला वाटतं स्थिरतेसाठी Kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जेवढे लोक बरोबर येतील त्याच्यामुळे जे आहे डेव्हलपमेंट देखील चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होईल. मला वाटतं मनसेला देखील तेच वाटत असेल. Raju Patil जे आहेत हे माझे मित्र देखील आहेत आणि त्यांना असं वाटतंय की बाबा डेव्हलपमेंटमध्ये आपण सगळ्यांनी जे आहे एकत्र असलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी जे आहे शिवसेनेला जे आहे समर्थन, महायुतीला समर्थन आपण बोलूया, महायुतीला समर्थन जे आहे दिलेलं आहे.
Kalyan डोंबिवलीला शिंदे सेनेच्या लोकांना आमच्या लोकांनी पाठिंबा दिला असं तुमचा प्रश्न आहे. लोकल परिस्थिती तिथली काय आहे ती मला माहिती नाही, स्थानिक परिस्थिती काय आहे ती. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जर आपण आतापर्यंत इतिहास जर पाहिला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रत्येक निवडणुकांमध्ये त्या त्या ठिकाणची जी काही स्थानिक लोक असतात ते आपापली आघाडी युत्या करत असतात. किंबहुना निशाणी जी असते त्या निशाणीमध्ये पण त्यांच्या तडजोडी होतात, वाटाघाटी होतात, चर्चा होते आणि मग ते आमच्या तिकडचे माजी आमदार आहेत आणि नेते आहेत आमचे, स्थानिक लेवलवरती त्यांनी काहीतरी इंटरनल ऍडजस्टमेंट ती केलेली असावी असं मला वाटतंय. आणि अशा प्रकारच्या काही नवीन घटना नाही, सगळीकडे अशा प्रकारचे चित्र दिसण्यात येतं. त्यामुळे आज स्थानिक पातळीचा विषय आहे, त्या विषयावरती आणखी माहिती आम्हाला मिळेलच. अजूनपर्यंत तरी माहिती आम्हाला मिळालेली नाही, परंतु स्थानिक पातळीवरती अशा प्रकारच्या घटना घडत असतात.
परंतु आश्चर्यकारक परिस्थिती अशी आहे की तिथे युती म्हणून लढलेली शिवसेना आणि भाजप यांना बहुमताच्या बराच पुढे आकडा त्यांनी गाठलेला आहे.
असं असताना मनसेची मदत घेतली जाते, त्यामुळे असा त्यातून एक निष्कर्ष काढला जातोय की तिथे शिंदे हे एक हाती त्यांची सत्ता किंवा त्यांचा महापौर बसवण्यासाठी मनसेची मदत घेतात.
नाही, पहिली गोष्ट लक्षात घ्या, मला आजही आठवतोय की ज्यावेळेला सन्माननीय वाजपेयी साहेब पंतप्रधान झाले होते त्यावेळेला तुम्हाला आठवतोय, आता वाजपेयी साहेब पण नाहीत आणि सन्माननीय महाजन साहेब पण नाहीत, त्यावेळेला त्यांनी नारा दिला होता 100% इंडिया शायनिंग वगैरे नारे तुम्हाला माहिती आहे. तर प्रत्येक पक्ष हा आपल्या स्वतःचं काही ना काही वाढवायला बघत असतो, तसं कदाचित असेल, परंतु आता त्यांचं जर काही बिनसलं असेल तर आम्हाला कल्पना नाही. परंतु युती आघाडीमध्ये असं कधी कधी बिनसलं जातं, जसं पुण्यामध्ये बिनसले, पिंपरी चिंचवडला बिनसले, बऱ्याच ठिकाणी बिनसले, चंद्रपूरला बिनसले, अशा बऱ्याच ठिकाणी गोष्टी बिनसलेल्या सापडतात. त्याच्यामुळे Kalyan डोंबिवलीमध्ये सुद्धा बीजेपीचं आणि त्यांचं कदाचित थोडंसं बिनसलेलं असावं आणि शिंदे साहेबांना वाटलं असावं की आपल्या स्वतःच एक हाती सत्ता असावी म्हणून त्यांनी कदाचित लोकल लेवलवरती या तडजोडी केल्या असाव्यात. आणि त्या बाबतीमध्ये आमचे तिकडचे जे नेते आहेत, आमदार आहेत माजी, त्यांच्याशी त्यांची चर्चा झाली असावी. त्यामुळे आणि मला नक्की माहिती आहे की काहीतरी घडलं असावं, त्याशिवाय अशी तडजोडी होत नाही. त्याच्यामुळे
युतीमध्ये येत असताना भाजप बोलतंय की या ठिकाणी ते शिंदेंनी आहे तो अप्रोच केलेला होता, आम्ही त्यांना घेतलेला नाहीये, Eknath शिंदेनी घेतलेला. तर तुम्ही त्या ठिकाणी देखील मनसे आणि Uddhav Thackeray हे एकत्र लढलेले होते, तर Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला काही कल्पना या संदर्भात दिलेली होती का? त्यांच्याशी काय बोलणं त्या ठिकाणी झालं होतं?
मला असं वाटतं बघा, काही गोष्टी या पडद्याच्या पाठीमागे बऱ्याच गोष्टी चालू असतात, त्यावेळेला ते एकमेकांशी बोलायचे नसतात आणि नेमक्या घटना घडल्यानंतर झाल्यानंतर त्याच्यावरती चर्चा उहापोह होत असतो. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी तडजोडी वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी घडत असतात. तशा प्रकारचे आता काय आहे की उद्धव साहेब पण राजकारणात नवीन नाहीत आणि राजसाहेब पण राजकारणात नवीन नाहीत आणि आता जे वेगवेगळ्या घडामोडी घडवतात ते राजकारणात नवीन नाहीत. राजकारणामध्ये काही कधी होऊ शकतं, कोणाच कोणाचा शत्रू कायमचा कधीच नसतो.